गायकवाड आजी आणि आजोबांना मी माझ्या मेडिकलमध्ये बघितले त्याला जवळपास तीन चार वर्ष होत आली. सेवानिवृत्तीनंतर मुंबईला बंगला विकून पुण्यात उर्वरित आयुष्य शांतपणे घालवायचे हा या मागचा हेतू ही कधीतरी हसऱ्या आणि बडबड्या आजींनी मला सांगितला होता. एकुलता एक मुलगा आनंद, हुशार, कर्तबगार, खाजगी कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होता. त्याच्याबद्दल बोलताना आजीचा आवाज जास्तच मधाळ होई आणि अभिमानाने ताठ मान. आजी साधारण पन्नास पंचावन्न वर्षाच्या होत्या. स्वतःची विशेष काळजी घेणाऱ्या, उत्तम दर्जाची किमती साडी नेहमी व्यवस्थित पिनअप केलेली, साडीला मॅचिंग नाजूक देखणी ज्वेलरी, गळ्यात ठसठशीत मंगळसूत्र. मला नेहमी प्रश्न पडे, ह्या क्लिनिकला येताना एवढ्या व्यवस्थित येतात तर समारंभाला जाताना यांचा थाट एकदा बघायलाच हवा. आजोबा एकदम शांत, चेहऱ्यावर एक मिस्किल हास्य, सदैव आजीला सांभाळणारे, मोजकेच पण व्यवहारी बोलणारे. दोघांच्या तब्येतीच्या विशेषतः तक्रारी नव्हत्या. किरकोळ कारणासाठी महिना दोन महिन्यांतून एकदा चक्कर मारत, तेही क्लिनिक संपायच्या वेळेस. त्यामुळे मलाही थोडा जास्त वेळ त्यांना देता येईल. आजींना मुळातच माणसांची आवड. नेहमी मला घरी बोलवायच्या. माझी मुलगी ग तू म्हणून पाठीवरून हात फिरवायच्या. पहिले मला फार संकोच वाटे. पटकन मोकळे होणं हा माझा स्वभाव नाही. पण नंतर याचीही सवय झाली. आजींना आता आनंदाच्या लग्नाचे वेध लागले होते. माझ्याशी बोलताना म्हणत, एकुलता एक मुलगा, मला मुलीची फार हौस, पण नशिबात नव्हते. आता घरी येणारी सून माझी मुलगीच असेल. तिला मी इतके प्रेम देईल की ती माहेर विसरेल. यावर शांत स्वरात पण ठामपणे आजोबांना सांगत, डॉक्टर समजवा ह्या वेडाबाईला, फार मोठी आणि अवघड स्वप्न बघू नकोस. स्वप्नरंजक हे मनाला कमजोर करत झालं. एवढे बोलवायचाच अवकाश, आजींचे शब्द लाह्यासारखे तडतडत बाहेर येत. आजोबांना आजींना चिडवत, अगं पंख फुटलेली पाखरं ती आता वळचणीला का बसणार आहेत? आंधळी माया करू नकोस. आजी फुसफुसत म्हणत की आभाळ भेदायची शक्ती पण त्या पंखांना आपणच दिली आहे ना? संध्याकाळी ती याच घरट्यात विसाव्यासाठी परत येणार बघा. लिहून ठेवा तुम्ही माझे हे शब्द. मध्यंतरी बरेच दिवस झाले आजी आजोबांचे दर्शन झालेच नाही. ह्या दोघांमुळे मी माझा दिवसभराचा ताण विसरत असे. आता मलाही त्यांची सवय झाली होती. मीही नकळत त्यांची वाट बघत असे. पण कामाच्या व्यापात ती गोष्ट नजरेआड होत गेली. एक दिवस क्लिनिक संपता संपता आजोबा आजी आत आले. आजोबा सेंद्रिय रंगाच्या शेरवानीत होते. गळ्यात बोटभर जाड साखळी, त्यात भले मोठे वाघनख, प्रफुल्लित चेहरा. आजी तर आज विशेष नटून आल्या होत्या.
केशरी रंगाची जरतरी कांजीवरम, पोवळ्यांचा नेकलेस, हातात एक जाडसूड कंगन, कानातल्या कुड्या, हिरे आणि पोवळे विशेषच दिसत होते. मी माझ्या स्टार्च केलेल्या कलकत्ता साडीकडे विझलेल्या नजरेने बघितले. आज दोघेही भरभरून बोलत होते. आनंदने त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणारी मुलगी पसंत केली होती. साखरपुडा अगदी घरगुती झाला. आता सर्व हौसमौज लग्नासाठी राखून ठेवली होती. मुलगी एकुलती एक, वडील नाही, आई सर्व बघणार म्हणून आजी म्हणाल्या, तुम्ही काही काळजी करू नका, सर्व आम्ही करतो. मुलगी हुशार आहे. माझी मुलीची हौस पूर्ण होईल बघा आता. लग्न आणि स्वागत समारंभाचे आग्रहाचे निमंत्रण करून थोड्या घाईतच दोघेही निघून गेले. जाताना मला एक सुरेख सिल्कची साडी पण भेट म्हणून देऊन गेले. काहीतरी खटकत होते, पण काय ते सांगता येत नव्हते. संध्याकाळी आहोंना दुपारचा प्रसंग सांगितला आणि स्वागत समारंभाला जायचे नक्की केले. आज वेळ काढून एक डिझायनर साडी आणि त्याला मॅचिंग ज्वेलरी बाजूला काढून ठेवली. नवरा मोठे डोळे करून हसून म्हणाला, आजींचा वाण नाही पण गुण उतरला. मीही मोकळे हसून दाद दिली, पण डिझायनर साडी आणि ज्वेलरी अंगाला लावण्याचा काही योग आला नाही. माझी जीवाभावाची मैत्रीण त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. जीवावर बेतलं होतं. तिची सोय सोय करण्यात दोन तीन दिवस निघून गेले. सर्व स्थिरास्तावर झाल्यावर लक्षात आले की आजी आजोबांकडचा स्वागत समारंभ होऊन गेला. मनाशी ठरवले की एक दिवस फोन करून नवीन सुनेशी ओळख करून घ्यायला जाऊया, पण तो दिवस ही उजाडलाच नाही. मध्यंतरी बरेच महिने लोटले, ना ते दोघे आले ना त्यांचा काही फोन. मनाशी विचार केला, सुनेचे गोड कौतुक करण्यात गुंग झाले आहेत बहुतेक, म्हणूनच आठवण होईल. पण उठून घरी जावे ते शक्य काही झाले नाही. आता तर मी जवळजवळ गायकवाड आजी आणि आजोबांना विसरत चालले होते. क्लिनिकचा पसारा दिवसांदिवस वाढत होता. कधीतरी एखादा सुंदर साडी किंवा नवीन दागिना डोळ्यासमोर आला की आजीची हमखास आठवण. सकाळपासून आज आभाळ गच्च भरून आले होते. पाऊस कधी आणि कधी कोसळणार हे त्या काळ्याकुट्ट ढगांकडे बघून ठरवावे तर उरात धडकी भरत होती. वाटत होतं एक मोठं दाबक एका ढगात खुपसावे आणि कोसळून द्यावे त्याला मनसोक्त. सर्व पेशंट बघून आता घरी निघायच्या विचारात होते. तोच दाराबाहेर चढत्या आवाजात आमची नंदा कोणाशी तरी बोलत होती. नंदाचा आवाज सायलेन्सरवर लावून कमी करायची किती गरज आहे हे मला परत एकदा तीव्रतेने जाणवले. मॅडम आता भेटणार नाहीत, तुम्ही वेळ ठरवून मग या. तुम्ही सांगा त्यांना मी आले म्हणून. दुसरा आवाज मी ताबडतोब ओळखला. गायकवाड आजी होत्या. त्या नंदाला त्यांना आत पाठवायला सांगितले. क्षणभर मी आजींना ओळखलंच नाही. आज ना सुंदर साडी होती ना मॅचिंग दागिने. वजनही सात आठ किलो वजन कमी झाले होते. डोळ्याभोवती डार्क सर्कल. नेहमीचा चेहरा आज एका पेशंटचा वाटत होता. टेबलाचा आधार घेत त्या खुर्चीवर बसल्या. ठसठशीत मंगळसूत्राविना ओकाबोका गळा. अर्ध्या राहिलेल्या सोबतीची कहाणी सांगत होत्या. मी आजींना पाणी दिले. आता आभाळ आजींच्या डोळ्यांतून कोसळत होते. काही वेळ तसाच गेला. आजी भानावर आल्या.
संसारात शिरलेल्या कैकईची कहाणी सांगू लागल्या. आनंदाचे लग्न मस्त पार पडले. काही दिवस कोडकौतुकात गेले. आता आई तिकडे एकटी कशी राहणार म्हणून बंगल्यातली एक खोली तिच्या आवडीनुसार सजवली आणि आई घरी राहायला आली. आजी खूप खुश होत्या ह्या वयात एक समवयस्कर मैत्रीण मिळाली म्हणून. पण ह्या खुशीला हळूहळू गालबोट लागण्यात होते. घरातल्या प्रत्येक गोष्टीवर, खाण्यापिण्यावर आईची नजर असे. आजी मुळातच हौशी, हातात पैसाही होता, त्यामुळे काटकसर त्यांना माहीतच नव्हती. हलकेच घरातल्या किमती वस्तू जागेवर दिसेना. घरातल्या मावशी विश्वासाच्या होत्या, पण एक दिवस त्यांच्यावर चोरीचा आरोप केला आणि त्या निघून गेल्या. आता परत विस्कटून गेलेली घडी सावरत आणली होती. कामाच्या वेळेस आई घरात पाहुण्या बनून राहिली आणि इतर वेळेस राणी बनून. आता दूध, तूप, फळं फळांवरही बंधनं आली होती. पाहिली मुलांना त्रास नको म्हणून या विषयावर बोलायचं टाळले, पण असह्य झाल्यावर बोलले तर घरात अबोला सुरू झाला. आनंद म्हणत होता, आम्हाला कामाचे भरपूर टेन्शन असते, ह्या गोष्टीवर तुम्ही तोडगा काढा. आजोबा आता दिवस दिवस बाहेर पडत नसत. आजी बाहेर जाऊ लागल्या. म्हणाले की आई आईला चक्कर येईल आणि असे नाना प्रकार. होम अरेस्ट अनुभवत होतो आम्ही. आणि एक दिवस बरं नाही म्हणून आजोबा झोपले ते कायमचेच. आता घरात विषय आहे मालकीचा हक्काचा. आजी सांगत होत्या, विरोधी करायची ताकद नाही आणि मालकी हक्क सोडला तर कदाचित वाऱ्यावरच राहावे लागेल. आज सगळे बाहेर गेले आहेत, ती वेळ साधून तुमच्याकडे आले. मला पैशांचे व्यवहार, इतर ठिकाणी ठेवलेले पैसे माहीत आहे. एखाद्या चांगल्या वृद्धाश्रमाची माहिती द्याल तर मी तिथे जाईल. परिस्थिती फार भयानक होती. मी सांगितलेले दोन दिवस वेळ द्या, मी काहीतरी मार्ग काढते. यावर आजी म्हणाल्या, घर नावावर केले नाही तर कौटुंबिक छळ करतात अशी तक्रार करणार आहे पोलीस ठाण्यात. काहीतरी मार्ग असेल ना? आज बरोबर दोन महिने झाले. आजी नेहमीप्रमाणे व्यवस्थित तयार होऊन त्यांच्या चार मैत्रिणींबरोबर मला भेटायला आल्या होत्या. त्यांची तब्येत ठीक ठेवण्याची जबाबदारी एक डॉक्टर म्हणून मी घेतली आहे, पण एक मानलेली मुलगी म्हणून मीही माझे कर्तव्य पार पाडले आहे. मध्यंतरी एक दिवस घराची कागदपत्रे घेऊन आम्ही पोलीस स्टेशनवर गेलो. सिनियर सिटीझनला सोसायला लागणारा मानसिक त्रास आणि वेदना याची योग्य ती दखल घेतली गेली. आजींना हक्काचं त्यांना फारसा त्रास न होता मिळाला. आजोबांनी केलेले मृत्यूपत्र कामास आले. आभाळ भरारी घेणारे पाखरू आता विसाव्यासाठी नवीन वळचणीला गेले. आजी त्यांच्या चार मैत्रिणींबरोबर घरात राहतात. आनंदात असे नाही म्हणणार, पण आता नव्याने जगायला शिकत आहेत, एवढे मात्र खरे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.